पोलीस खात्यातील स्वर्गीय भावना चौधरी, भावना जेते हिच्या दोषींना फाशी व्हावी म्हणून वाल्मिकी मेहतर समाज धुळेच्या वतीने 17 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. नामे दीपक रमेश चौधरी, पोलीस शिपाई यांनी बेदम मारहाण करून जीवे ठार मारून खून केला म्हणून स्वर्गीय भावनाच्या मृत शरीरास गळफास लावून स्वतःवर लटकवले आणि स्वतः पोलीस स्टेशनला व स्वर्गीय भावनाचे आई वडील आणि भाऊ यांना रात्री 11:45 वाजता बोलून स्वर्गीय भावाने स्वतः गळफास घेतल्याचे खोटे सांगितले आहे. त्या अनुषंगाने समस्त प्रमुख पदाधिकारी वाल्मिकी मेहतर समाज धुळेच्या वतीने आपणास विनंती करण्यात येते की ही सीबीआय चौकशी करावी व स्वर्गीय भावना चौधरीला न्याय व तिच्या मुलांना न्याय मिळावा म्हणून आज माननीय पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे.
2025 रोजी रात्री 8, 8:30 वाजता भावना कल्लूजी जेदे यांची मुलगी, सासरचं नाव भावना दीपक चौधरी, हीच त्याचा पती याने बेदम मारहाण करून जीवे ठार मारलं आणि जीवे ठार मारल्यानंतर तिला फासावर लटकवलं. त्यानंतर तिला तिच्या नातेवाईकांना, आईवडिलांना फोन करून त्याने सांगितलं की बुवा, मुलीने वरच्या रूममध्ये स्वतःला कोंडून घेतलेलं आहे आणि ती बाहेर निघत नाही आहे, दार उघडत नाही आहे. तदनंतर नातेवाईक गेले, पोलिसांना कॉल केला, पोलीस प्रशासनचे काही पदाधिकारी, शिपाई वगैरे तिथं गेले. त्यांनी दार वगैरे तोडून तिथं बघितलं तर मुलीने गळफास घेतलेला होता. या सर्व घटनाक्रमाचा सखोल अभ्यास केला तर त्या मुलीच्या मानेवर गळफास घेण्याचं काळा चट्टा एक वर्ण होता आणि त्याच्या शरीरामध्ये भरपूर ठिकाणी मारहाण झाल्याचं वर्ण होते. या सर्व बाबीचा PMच्या रिपोर्टमध्ये तर येईलच, सत्यता येईलच समोर. परंतु वाल्मिकी मेहतर समाजाच्या वतीने, सर्व पंचमंडळ समाजाचे बांधव यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी SP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत आणि आम्ही शासनाला पोलीस प्रशासनामार्फत विनंती केलेली आहे की या प्रकरणाची सखोल CBI चौकशी होऊन जलदगती न्यायालयात खटला दाखल होऊन मुलीस आणि पीडित परिवारास न्याय देण्यात यावा, याकरिता आम्ही आज SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे. SP साहेबांनी आम्हाला मध्ये आश्वासन दिलं की आज संबंधित आरोपीला आम्ही सस्पेंड करणार आहोत, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. धन्यवाद.